नमस्कार, Vaishu's Kitchenमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज एक मॅगीचा नवीन प्रकार आणलेला आहे, ती म्हणजे Korean spicy kimchi style Maggi. तुम्ही कधी खाल्ली आहे का ही मॅगी? नक्कीच सांगा कमेंट करून. मी तर 1st टाइम खाते आणि जेवढी खाल्ली तेवढी त्याच्यावरनं वाटलं एवढी काही स्पायसी नाही आहे, खूप माइल्ड आहे. पहिले एक पॅन गरम करायला ठेवलं, त्याच्यामध्ये टाकलेलं आहे एक तांब्याभर पाणी. पाण्याला मस्त अशी उकळी येऊ द्यायची. थोडे थोडे बबल्स आले की त्याच्यामध्ये जे वेजीसचं एक पॅकेट असतं तो टाकायचा आहे. सुकवलेले वेजीस असतात. आणि दुसरं असतो हे स्पाइसचे, तोही स्पाइसचा जो पॅकेट आहे तोही आपण याच्यामध्ये फोडून टाकायचा आहे. आणि त्यानंतर आपलं कोरियन स्पायसी मॅगीचा जो पॅकेट आहे ते तसंच आपण डा-, डायरेक्ट टाकलेलं आहे, जेणेकरून छान लांब लांब येतील ते नूडल्स. मी तरी ही मॅगी 1st टाइमच बनवली आणि बघितलीसुद्धा. एवढूसं पॅकेट आहे पण बघायला गेलं तर याची किंमत पन्नास रुपयेपर्यंत आहे. खूप एक्सपेन्सिव्ह तर आहेच, पण तेवढं टेस्टलाही एवढी मला तरी काही खास वाटली नाही. तुम्ही खाल्ली आहे की नाही नक्कीच सांगा. मस्त असं मॅगी शिजवून घेतलेली आहे, प्लेटमध्ये सर्व केलेली आहे. याचा फायनल लुक बघा. आपल्या या कोरियन मॅगीपेक्षा नॉर्मल आपली यिप्पी मॅगी, युप्पी मॅगी मसाला वगैरे खूप टेस्टी असतो. त्यामुळे तुम्हाला कोणता आवडतो नक्कीच सांगा मॅगीचा प्रकार. कसा वाटला मग आजचा हा व्हिडिओ, आजची ही मस्त अशी रेसिपी. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.